नमस्कार मंडळी, बघा आपले टोमॅटो पिकायला लागले तर आणि तुम्हाला मी दाखवतो कसे व्हायले ते पिकता वेळेस टोमॅटो. आणि बघा मित्रांनो, ही शेंड्याचे आपण उभारलेले तर आपल्या लाईन ड्रीप तिकडल्याकडे टाकलेली आपण ही शेंड्याला बघा उभारले आहेत. कसा माल आहे एकदम असा जबरदस्त क्वालिटीचा. आणि ह्या पद्धतीनं जर पद्धतीनं ह्या जर आपला सगळा प्लॉट जर आला का मित्रांनो तर जबरदस्त असा माल निघणार आहे. परंतु काय माहिती का की आपल्या त्या शेतामध्ये ह्या पुडी टाळकं पडतं आहे आणि तिथं प्रत्येक पीकच व्यवस्थित येत नाही. आणि तिकडून पिपळाकून पण त्या आपल्याला ही या म्हणजे काळं रान आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असं तिकडून पण माल आहे इकडून पण माल आहे. तर मित्रांनो बघू शकता. आणि ह्या पद्धतीनं बघा हे टोमॅटोला अशा पद्धतीनं ह्या काही झालं हे हे बघू शकता देठाला असं. तर ह्याला काय झालं आहे काय नाही हे काय आपल्याला समजत नाही, कारण पहिल्यांदाच लावलेले आपण टोमॅटो हे. आणि ज्याला कोणाला माहिती का तर त्यांना सांगा. तर करपा पडलेला आहे बरं का, तर मी प्लॅन्टिक्सवर टाकलं होतं हे. तर त्यांना सांगितलं प्लॅन्टिक्स की हे जे आपली बुरशी असते का, समजा आता ही बुरशी बघा, तर ह्या बुरशीमुळं ही बुरशी इथं आपल्या ह्या टोमॅटोला लागली बघा. ह्या काही टोमॅटो इथं असं झाले, हे बघू शकता असं देठाला जळालेले. तर ह्याला काय झाले ती नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो मला, कारण आम्ही पहिल्यांदा लावलेलं त्याच्यामुळं आमचं पण नुकसान होण्यापासून आम्ही थोडंसं क वाचू. आणि बघा आपला माल जरा मोठा झाल्यामुळं आता व्यवस्थित असा दिसाय पण लागला आहे. तेव्हा तिकडं पण पिकलं म्हणजे आपलं शनिवारी आपला माल काही ना काही निघणार आहे मित्रांनो. आणि आपण दुसऱ्या वेळेस लावताना आपण टेक्नॉलॉजी वापरणार आहे दुसरी. तर मित्रांनो बघा आता पहिल्यांदाच होतो त्याच्यामुळं आपल्याला काही माहीत नव्हतं, परंतु आता दुसऱ्या वेळेस आपण जबरदस्त उत्पादन काढून ह्याच्यामधून अतिरिक्त न नफा जे असतो ते आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो बघा आपले फुलं पहिले जळाले होते आणि हे बघा आता डबल लागून हे माल पण सेट व्हायला लागला आहे. ह्या काही फुलं सेटिंग झाली, आता डबल सेटिंग झालेली बघा इकडं, हे अशा पद्धतीनं आता सेटिंग झाली. आणि ह्याच्यामुळं आपलं नुकसान होण्यापासून वाचलं. म्हणजे कसं की जास्त नुकसान झालं असतं, कारण माल एकदम खालीच होता, असा वरती माल नव्हता. तर बघा हे माल आता ह्या पद्धतीनं असा माल लागलेला आहे मित्रांनो. आणि ते आपल्या देठाला जी असं जळम झाली आणि व्हायली हे असं देठाला, तर ह्याला उत्तर नक्कीच द्या कमेंट करून, ज्याला कोणाला माहिती ती, कारण आपल्याला काही माहीत नाही एवढं. आणि हे बघू शकता मित्रांनो आपला शनिवारी माल निघणार आहे, असा गाबोळा गाबोळा माल ह्या काही असं झालेला आहे. आणि माल जर म्हणताल तर मित्रांनो हे बघू शकताय काय क्वालिटी काय चमक आहे व्यवस्थित. आणि सगळा रासायनिकवर आहे. आपण नंतर नाही सॉरी वैदिकवर करणार आहे प्लॉट. तर बघा काय चमक आहे ह्याची. तर नंबर एक एक्सपोर्ट जे म्हणतो तशा पद्धतीचा माल आहे. आणि मित्रांनो बघूया आता मार्केट रेट काय लागतो काय नाही. तर मार्केट रेट तुम्हाला सांगेल मी निघाल्यानंतर, आपलं अजून काही निघालं नाही, शनिवारी निघणार आहे. तर शनिवारी काढल्यानंतर सांगतो तुम्हाला तर ह्याच्यामधून आपल्याला किती निघणार आहे माल. तर पहिल्यांदाच पहिलाच तोडा होणार आहे, पाच कॅरेट किंवा चार कॅरेट तीन कॅरेट काय का होईना पण निघणार आहे मित्रांनो शनिवारी. तर चला मी तुम्हाला शनिवारी दाखवतो. आणि ह्या आपल्या जी देठाला असं झालं आहे ह्या टोमॅटोच्या, तर ह्याला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला प्लॉट दोन हजार झाडाचा आहे, तर पहिल्यांदाच लावले त्याच्यामुळं एवढं काही माहीत नाही. तर नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला याला असं देठाला हे झालं आहे ते कशामुळे झालं असेल. तर माझ्या म्हणण्यानुसार प्लॅन्टेक्सच्या म्हणण्यानुसार तर त्याच्या मी सर्च केलं तर ते म्हणलं की जे खालून आपल्याला जी हे झाला आहे करपा पडला आहे तर त्याच्यामुळं झालं आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि शनिवारी मी व्हिडिओ टाकणार आहे डबल किती कॅरेट निघणार आहे ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि मार्केट रेटचे पण व्हिडिओ मी नंतर नंतर काढणार आहे, तर त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.